नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, YC education Maharashtra चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण इयत्ता तिसरी द्वितीय घटक चाचणी विषय इंग्रजी प्रश्नपत्रिका उत्तरासहित पाहणार आहोत. ही प्रश्नपत्रिका एकूण 20 गुणांसाठी आहे. प्रश्न क्रमांक पहिला, write missing capital letters A, B, C, D, E नंतर एफ, डब्ल्यू नंतर एक्स आणि झेडच्या अगोदर वाय. 4 गुणांसाठी हा प्रश्न आहे. एपासून झेडपर्यंत व्यवस्थित कॅपिटल लेटर असणारी ABCD विद्यार्थ्यांना आली पाहिजे. त्यानंतर question number 2, write small letters, छोटी लिपी दिलेल्या अक्षरांची लिहायची आहे. हा 4 गुणांसाठी प्रश्न आहे. सर्व अक्षरांची छोटी लिपी लिहून दिलेली आहे. H, J, R, S, Q, M दिलेल्या 6 अक्षरांची छोटी लिपी लिहून दिलेली आहे. व्यवस्थित त्याचा शेप म्हणजेच आकार पहा आणि त्याप्रमाणे व्यवस्थित सराव करा. Question number 3, write down your name. तुमचे नाव लिहा. विद्यार्थ्यांनी स्वतःचं नाव लिहायचं आहे. कॅपिटल अक्षरामध्ये लिहा किंवा छोट्या अक्षरांमध्ये लिहा. छोट्या अक्षरांमध्ये लिहिताना पहिलं अक्षर कॅपिटलच काढायचं आहे किंवा लिहायचं आहे. Question number 4, look at the picture and match A and B with line. चित्रे पहा आणि ए व बी मधील वाक्य रेघेने जुळवायचे आहेत. अ गट दिलेला आहे आणि ब गट दिलेला आहे. अ गट आणि ब गटाच्या जोड्या व्यवस्थित लावून दिलेल्या आहेत, त्या व्यवस्थित पहा. स्क्रीनवर व्यवस्थित दिसत नाही, आपण ती स्क्रीन व्यवस्थित करूया. आता पहा, A group, the children are, मुले काय करत आहेत? खेळत आहेत. त्याची जोडी बॉल खेळत आहेत, playing with a ball. The coconut is, सर्वांच्या जोड्या लावून दिलेल्या आहेत. The children are playing with a ball. The coconut is falling from a tree. The girls are climb a hill, टेकडी चढत आहेत. The monkey is, monkey काय करत आहे पहा, swinging from a branch. The boys are, मुले काय करत आहेत? रनिंग टू the wall, भिंतीकडे पळत जात आहेत. The elephant is walking down the road.
पुढील प्रश्न, question number 5, filling the blanks with proper name of colours. योग्य रंगांच्या नावांनी मोकळ्या जागा भरायच्या आहेत. त्यातील पहिलं वाक्य, as dash as crow. Crow म्हणजे कावळा. कावळ्याचा रंग कोणता आहे? ब्लॅक. ब्लॅकची स्पेलिंग लिहायची आहे, BLACK, black. Second, as dash dash as a tomato. टोमॅटोचा colour कोणता आहे? Red, RED.
तिसरी रिकामी जागा, ॲज डॅश ॲज स्काय. स्कायचा कलर कोणता आहे? Blue, BLUE. चौथी, ॲज डॅश ॲज ग्रास. ग्रासचा colour green, GREEN, green. अशा प्रकारे आपण संपूर्ण प्रश्नपत्रिका पाहिलेली आहे. धन्यवाद. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून पुढील सर्व अपडेट तुम्हाला वेळेवर मिळतील. तसेच द्वितीय घटक चाचणीच्या प्रश्नपत्रिका हव्या असतील तर आपल्या चॅनलच्या प्लेलिस्टमध्ये आहेत.